नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात सुप्रसिद्ध देवस्थानांपैकी एक अष्टविनायक आहे आणि आम्ही निघालो आहोत श्री क्षेत्र वरदविनायक महड येथे दर्शनाला. ठाण्यावरून आम्ही खोपोली ट्रेन पकडली आणि निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही लवजीला उतरलो. इथून आम्ही महडला जायला ऑटो केली आणि अगदी 10 ते 15 मिनिटातच आम्ही महडला पोहोचलो. दर्शनासाठी भक्तांची रांग लागलेली बघून टेन्शनच आलं होतं, पण कितीही झालं तरी आम्हाला दर्शन घ्यायचंच होतं, म्हणून टेन्शन बाजूला ठेवून आम्ही रांगेत उभे राहिलो. देवळाच्या आवारात उभे जरी राहिले तरी किती प्रसन्न वाटतं ना. देवळात पाय ठेवताच आरतीच्या आवाजाने मन प्रसन्न झालं. बघता बघता अर्ध्या तासात श्रींचे दर्शन मिळाले आणि मनाला शांती पण मिळाली. बाप्पाला बघून मनाला एक वेगळीच शांती मिळते, हो ना. दर्शन खूप छान झाले. मग थोडा वेळ आम्ही मंदिरात बसलो आणि मग आजूबाजूचा परिसर बघायला निघालो. दत्त मंदिर, राहू, केतू आणि शनी मंदिर येथे पण आम्ही जाऊन दर्शन घेतले आणि थोडा वेळ निसर्गाचा आस्वाद घेत गणपती बाप्पा मोरया बोलून आम्ही परत घरी निघालो.